CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रकाशनगर वसाहत मधील क्लब नंबर 2 मध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी संडे फन डे कार्यक्रम उत्साहात संपन्न. खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्रातील सद्भावना मनोरंजन गृह क्रमांक 2 ला दिनांक 22 सप्टेंबर 2024 रविवारला सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत प्रकाशनगर वसाहत या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रथमच मनोरंजनात्मक संडे फन डे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता अनाथाची माय सिंधुताई सपकाळ आणि स्वच्छता दूत श्री संत गाडगे बाबा यांच्या फोटोला माल्यार्पण तसंच दीप प्रज्वलन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुषांनी सर्व फन गेम कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. प्रथम क्रमांक पटकावून बक्षीस सुद्धा जिंकली. त्यांच्या बालवयातील खेळ प्रत्यक्षात खेळताना ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या बालपणातील आठवणी यावेळी ताज्या झाल्या. त्यांनी सर्व फन गेम मनमोकळेपणाने आनंदात खेळला. उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर असतानाच कार्यक्रमाच्या आयोजन आणि व्यवस्थापन यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यांनी प्रतिक्रिया देताना त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये अशा कार्यक्रमाचे आयोजन हे प्रथमतः करण्यात आले आहे. आम्हाला या कार्यक्रमामुळे आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा एकमेकांशी परिचय होऊन नवीन मित्र होण्यात मोलाचे सहकार्य लाभले आहे. याबद्दल सर्व आयोजकांचे आभार मानले. या कार्यक्रमामध्ये सकाळी नाश्ता, दुपारी जेवणाची आणि सायंकाळी चहाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमात नवीन पिढीतील समविचारी युवकांनी पुढाकार घेऊन अविस्मरणीय कार्यक्रम पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती दर्शवल्याबद्दल त्यांचे सर्व तरुण आयोजक मंडळीकडून खूप खूप आभार व्यक्त करण्यात आले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी अमोल कळंबे.